नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर व डिसेंबर या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरता मदत देण्याबाबतचा निधी मंजूर झालेला आहे. तब्बल दोन हजार कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अठ्ठावीस जिल्हे पाहता येणार आहे. याच अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याला मदत दिली जाणार आहे. यात तुमचा जिल्हा तरी नाही ना, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शासन निर्णय असा आहे की नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाही क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी रुपये दोन हजार एकशे नऊ कोटी बारा लक्ष दोन हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मंजुरी देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण अठ्ठावीस जिल्हे पाहणार आहोत, त्यांची नावेसुद्धा पाहणार आहोत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. या ठिकाणी जानेवारी दोन हजार चोवीस सोबतचे प्रपत्र नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा लेखाशीर्ष हा तपशील आहे. आपण आता स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. या ठिकाणी पहिला जिल्हा आहे गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर अशा प्रकारे या ठिकाणी हा विभाग आहे, नागपूर विभाग आहे. आता पुढचे जिल्हे पाहूया. तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम याच्यामध्ये कोकण विभाग आहे आणि अमरावती विभाग आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या, हेक्टरी क्षेत्रसुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. आता पुढचे जिल्हे पाहूया. तर याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हा पुणे विभाग आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव. अद्याप ज्या शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस नुकसान भरपाई मिळालेली नाही अशा शेतकऱ्यांना आता ही मदत दिली जाणार आहे. तर अशा प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.